नमस्कार, आज मी तुम्हाला नेणार आहे पिठापुर. पिठापुर म्हणजे आंध्र प्रदेशातील एक आध्यात्मिक स्थळ. हो, इथे श्रीपाद वल्लभ दिगंबर यांचं हे मंदिर आहे. खूप लोक आंध्र प्रदेशमध्ये आपल्या महाराष्ट्रातून पिठापुर इथे जातात. पण इथे कसं जायचं, किती दिवस लागणार आहे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्कीच हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. पिठापुर जाण्यासाठी आपल्या पुण्यातून किंवा तुम्ही कुठेही बघा, पिठापुरम हे टाकलं तर तुम्हाला ट्रेन्स दिसतील. आम्ही 2 दिवसासाठी पिठापुरमला गेलो होतो. तर आम्ही पुणे टू पिठापुरम हे गाडी निवडली होती. विशाखापट्टणम एक्सप्रेस किंवा कोणार्क एक्सप्रेस तुम्ही कुठलीही घेतली तर सकाळी लवकर तुम्ही पिठापुरमला पोहोचू शकता. तर आम्ही घेतलो होतो विशाखापट्टणम एक्सप्रेस, जे का आम्ही 8:30पर्यंत पिठापुरमला पोहोचलो. पोहोचला की आम्ही डायरेक्ट ऑटो घेऊन श्रीपाद वल्लभ दिगंबर स्वामींच्या मंदिरात पोहोचलो. आम्ही मागच्या बाजूनी पोहोचलो असल्यामुळं तिथेच आम्ही एक हॉटेल बुक केलं होतं. हॉटेलची डिटेल्स पण मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल नक्की. आम्ही उन्हाळा असल्यामुळं एक AC hotel book केलं होतं. श्रीपाद वल्लभ असाच हॉटेलचं नाव होतं. पण गेल्या गेल्या खूप सुंदर वाटलं. ते भव्य दिव्य मंदिर नव्हतं, पण खूप छोटंसं मंदिर आणि तिथे भक्तजन आणि त्यात भक्तजनांमध्ये श्रीपाद वल्लभ दिगंबर स्वामींचं मंदिर, वा, खूप सुंदर असं दृश्य होतं. पहिल्यांदा जर तुम्ही गेला असाल तर तिथे भाषेचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. तरी मी तुम्हाला लिस्ट दिलेली आहे जे रोजच्या रोज पूजा कुठली कुठली होतात. तर तुम्ही बघू शकता वेगवेगळी पूजा आणि त्या पूजेमध्ये आपल्याला भाग घ्यायचा असेल तर त्याचे तिकीट सकाळी 4 ते 5 वाजता सुरू होतात. आम्ही उशिरा पोहोचल्यामुळं आम्ही त्या दिवशीचं नाही पण दुसऱ्या दिवशी ठरवलं होतं की सकाळी 4ला उठून आम्ही तिकीट काढणार. पण त्या दिवशी आम्ही थांबून त्या श्रीपाद वल्लभ दिगंबर स्वामींचं मंदिरात खूप वेळ असा आम्ही तिथे थांबलो. खूप शांतता वाटते तिथं आणि अजून काय करू शकतो आपण त्या दिवसभरासाठी आम्ही हे विचारपूस पण केली. तर तिथे आम्हाला असं कळालं की जर तुम्हाला पालखी यात्रा ही करायची असेल, पालखी पूजा करायची असेल तर ते तुम्हाला फक्त संध्याकाळी करता येईल आणि आम्ही तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी निघणार होतो, म्हणूनच आम्ही ती एक पूजा करू शकलो नाही. पण तुम्ही जर कुठल्याही हॉटेलमध्ये थांबणार असाल आणि त्या हॉटेलवाल्याला रिक्वेस्ट केली तर आदल्या दिवशीच तुमचे हे तिकीट्स रेडी होतील. तर पुढच्या वेळेस नक्कीच तुम्ही हे तिकीट्स आधीच काढा. आमची ती पालखी यात्रा सोडून बाकीची सगळे यात्रेचे सगळे पूजेचे आम्ही दुसऱ्या दिवशीही बुकिंग करून घेणार होतो.
तर आम्ही त्या दिवशी काय केलं म्हणजे आम्ही फक्त तिथे बसलो शांततात आणि नंतर दुपारी 12 ते 1 वाजता तिथे महाप्रसाद हे त्यांची सेवा सुरू होते. तिथे आम्ही पण मदत करू शकलो आणि त्यासाठी आम्ही त्यांच्या लाईनमध्ये थांबून त्यांचा महाप्रसादाचा आस्वाद घेतला. खूप सुंदर हे असं साऊथ इंडियन वरण भात, सांबार भात म्हणतात त्याला, ते आम्ही तिथं आस्वाद घेतला. आणि मग ऑटो बुक करून आम्ही त्यांच्या मंदिरातून निघालो होतो सत्यनारायण टेम्पल इथे. हो, सत्यनारायण टेम्पल आम्ही त्याच दिवशी केलं. तर तुम्ही बघू शकता, ऑटो बुक करायचा आणि डायरेक्ट निघायचं सत्यनारायण टेम्पल जेवल्यानंतर. ऑटो आपल्याला सत्यनारायण टेम्पलच्या कमानीजवळच सोडते आणि तिथून दुसरी परत ऑटो करावं लागतं जे आतमध्ये आपल्याला मंदिरापर्यंत सोडतं. बाहेरच बॅग आणि मोबाईल ठेवून आम्हाला आतमध्ये दर्शन घ्यावं लागलं. तिथे मध्ये मोबाईल फोन अलाउड नव्हतं म्हणून आम्ही मोबाईलमध्ये नेऊ शकलो नाही, पण तुम्ही बाहेर हे सगळ्या गोष्टी ठेवून मध्ये आतमध्ये भरपूर सुंदर हे दर्शन घेऊ शकता. आणि मग दर्शन झालं की वापसीमध्ये आम्ही परत ऑटो न घेता बसमध्ये आलो. तर त्या बसमध्ये परत श्रीपाद वल्लभ दिगंबर स्वामी मंदिरात सोडा असं सांगून आपण बसमध्ये वापस येऊ शकतो. पोहोचेपर्यंत संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी मंदिरात खूप सुंदर असे भजन सुरू झाले होते. आम्ही ह्या भजनात मग्न होऊन तिथेच आम्ही रात्रीपर्यंत थांबलो होतो आणि जेवण्यासाठी मग निघालो. तुम्ही पण ऐकू शकता ते.
दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नंतर हे जे सुरू होतं, ही आहे पालखी पूजा. हो, मी जे म्हणत होते ना पालखी पूजा ही संध्याकाळी असतं, ते आमची बुकिंग झालं नसल्यामुळं आम्ही फक्त बघू तरी शकलो. तर अशी ही पालखी पूजा तुम्ही करू शकता, जी फक्त संध्याकाळी असते. आणि पालखी पूजेसाठी फक्त हे जेंट्ससाठीच पूजा असते आणि त्यांच्यासाठी स्पेशल तो कॉस्ट्यूम ड्रेस कोड कंपल्सरी असतो.
జీవన మృతికి దత్త స్మరణమే తరుణోపాయము తెలియరా. दिगंबर बोला दिगंबरा दिगंबरा Shreepadvallabh दिगंबरा పీఠికపురమును చేరరా శ్రీపాదును దర్శించరా పాదుకలకు ప్రణమిల్లరా పారాయణమే చేయరా. दिगंबरा. గోపూజలనే చేయరా ఘోర పాపములు తొలగనురా సచ్చరథమును చేయ. శ్రీవల్లభ స్వామి మహారాజ్ की.
तुम्ही जर पाहिलं असेल तर आपल्या घरूनच तुम्ही धोती किंवा सवळं घेऊन येऊ शकता किंवा तिथं पण तुम्हाला विकत भेटेल. म्हणजेच स्त्रियांसाठी तुम्ही हे साडी आणि पुरुषांसाठी धोती किंवा सवळं हे नक्कीच घरून घेऊन आलात तर बरं पडेल, कारण भरपूर पूजेंसाठी तिथे ड्रेस कोड हे कंपल्सरी आहे.
परशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ करी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादियती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंद तुम्हीच ना. नाथ सदनी ते चोपदार करी श्री गुरु दत्ता.
तर ह्या सगळ्यानंतर आम्ही रात्री परत त्या अन्नछत्र छायामध्ये जाऊन त्यांचा महाप्रसाद घेतला आणि आमच्या हॉटेलवर जाऊन आराम केला. तर तुम्हाला हे डिटेल्स दिसत आहेत, कुठली पूजा किती वाजता असते आणि किती त्याची दानदक्षिणा असते. तर पिठापुरममध्ये आमचा हा पहिला दिवस जे असा आमचा पूर्ण झाला होता आणि आम्ही दुसऱ्या दिवशी काय करू शकलो आणि किती मंदिर आम्ही फिरू शकलो, कुठली पूजा करू शकलो, याच्यासाठी आमचा नक्कीच दुसरा व्हिडिओ पहा आणि जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.